नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, बांगलादेश निर्यात ही सुरू झालेली आहे आणि आज बांगलादेशला किती कांदा गाड्या ह्या निर्यात झाल्या. आज सकाळी घोजाडांगा बॉर्डरवर सुमारे तीस कांदा गाड्या ह्या निर्यातीसाठी म्हणजे बांगलादेशला जाण्यासाठी ह्या आल्या होत्या. आता तीस पैकी किती कांदा गाड्या ह्या बांगलादेशला गेल्या ह्या आपण पाहणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो, आज दक्षिण भारतात कांद्याची काय आवक राहिली, नवीन कांदा किती प्रमाणात आज दक्षिण भारतातल्या बाजार समित्यांमध्ये आला, याला काय बाजारभाव निघाला आणि त्यासोबतच जो बांगलादेशला कांदा गेला आहे याला आपण काय दर मिळाला, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये ही आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण जी सुरुवात आहे ही आपण महाराष्ट्रातील गंगापूर या बाजार समितीमधून करणार आहोत. गंगापूरला आज सुमारे चारशे त्र्याऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली. येथे आज कांद्याला कमीत कमी पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सरासरी हा एक हजार चारशे वीस एवढा दर गंगापूर येथे आज कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत तेच म्हणजे महाराष्ट्रातील निफाड या बाजार समितीमध्ये आज कशा प्रकारे आवक राहिली, काय दर मिळाला. निफाडला निफाडला मित्रांनो आज चारशे चौऱ्याहत्तर कांदा गाड्यांची आवक आली आणि यामधून सुमारे सात हजार पस्तीस क्विंटल कांदा हा दाखल झाला आणि या कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे बावन्न आणि सरासरी हा एक हजार सहाशे रुपये एवढा दर आपल्याला निफाड बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे सोलापूर या बाजार समितीमध्ये आज कशा प्रकारे आपल्याला आवक पाहायला मिळाली. सोलापूरला आज मित्रांनो जो बिग कांदा आहे याला एक हजार आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, मीडियम कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, गोलट्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे आणि गोलटी कांद्याला एक हजार शंभर रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव हे पाहायला मिळाले. यानंतर मित्रांनो आपण येणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातील बाजार समित्यांकडे. दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समिती असलेल्या चेन्नई बाजार समितीमध्ये आज सुमारे पंचेचाळीस जुन्या कांदा गाड्यांची आणि पंचवीस नवीन कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. आवकेत आज वाढ आहे आणि मुख्यत्वे करून नवीन कांद्याच्या आवकेत आज मोठी वाढ चेन्नईला झालेली आहे. चेन्नईला जो जुना कांदा आहे त्याला एक्स्ट्रा सुपर कांद्याला दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये, फुल बिग साईजच्या कांद्याला दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे, मुक्कल कांद्याला एक हजार नऊशे रुपयापासून दोन दोन हजार रुपयापर्यंत, मीडियम कांद्याला एक हजार आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत दर आपल्याला चेन्नई बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला. आणि ज्या नवीन कांद्याच्या पंचवीस कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या चेन्नईला, त्याला चारशे रुपयापासून चौदाशे रुपयापर्यंतचा दर पाहायला मिळाला. बघा, नवीन कांद्याला सध्या दर हा जुन्या कांद्यासारखा मिळत नाहीये. मात्र सध्या बांगलादेशची निर्यात सुरू झाल्या कारणाने जे नवीन कांदा तिकडे येत आहे आणि जे नवीन कांदा उत्पादक म्हणजे ज्या ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नवीन कांदा येत आहे त्यांना असं वाटत आहे की लवकरात लवकर आपला कांदा हा विकून आपण मोकळं व्हावं, जेणेकरून आपल्याला चांगला दर हा मिळेल. या हिशोबाने तेथे नवीन कांद्याच्या आवकेत वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबाद येथे आज एखादा लॉट दोन हजार पाचशे रुपयापर्यंत गेला. सुपर बिग कांदा एक हजार नऊशे रुपयापासून दोन दोन हजार दोनशे रुपयापर्यंत गेला. मुक्कल कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, मीडियम कांदा एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये, गोल्टा कांदा एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे आणि गोल्टी कांद्याला सुमारे सातशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला हैदराबाद बाजार समितीमध्ये आज पाहायला मिळाला. हैदराबादला आज जो आंध्रप्रदेश कर्नूलचा नवीन कांद्याच्या सहा कांदा गाड्या दाखल झाल्या आणि याला पण पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज पाहायला मिळाला. यानंतर आपण येणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समितीवर. बेंगलोर बाजार समितीत आज दोनशे ट्रकांची आवक ही झाली, ज्यामधून चाळीस हजार एकशे सत्याऐंशी बॅगा ह्या दाखल झाल्या. कर्नाटकाचा आज चाळीस टक्के कांदा आहे आणि महाराष्ट्राचा साठ टक्के कांदा आहे एकूण आवकेत. आणि जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये आणि जो मित्रांनो अनक्वालिटी कांदा आहे, डॅमेज कांदा आहे त्याला पाचशे रुपयापासून एक एक हजार दोनशे रुपयापर्यंत दर आज कर्नाटकाच्या कांद्याला मिळाला. जो नवीन कांदा आहे या नवीन कांद्याच्या पाच हजार प्लस कांदा बॅगा ह्या आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. आवक मला वाटते एक दोन दिवसापासून आपल्याला ह्या एवढ्याच बॅगा पाहायला मिळतात पाच हजार. आणि या नवीन कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळाला. आता आपण येणार आहोत जो महाराष्ट्राचा कांदा बेंगलोरला आलेला आहे, आता त्या कांद्याचा हिशोब सर्व आपण पाहणार आहोत. त्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपयापर्यंत गेले. बिग कांद्याला दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला. मीडियम कांदा एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत गेला. गोलट्या कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे आणि गोल्टी कांद्याला चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज बेंगलोर बाजार समितीत पाहायला मिळाला आहे.
यानंतर मित्रांनो आपण येणार आहोत आपला मुख्य विषय असलेला बांगलादेश बॉर्डरवर आज किती कांदा गाड्या ह्या आल्या आणि किती कांदा गाड्या ह्या आज बांगलादेशला निर्यात झालेल्या आहेत. बघा, आज घोजाडांगा बॉर्डरवर सकाळी सुमारे तीस कांदा गाड्या ह्या निर्यातीसाठी दाखल झाल्या. यातील आज पंचवीस कांदा गाड्या ह्या बांगलादेशमध्ये निर्यात झालेल्या आहे. तर मित्रांनो पाच गाड्या ह्या आज जे पाच गाड्यांचं बॅलन्स आहे बॅलन्स आहे हे मित्र आज शिल्लक राहिलेलं आहे. आणि जो बाजारभाव आहे याला काय सध्या बाजारभाव मिळाला आहे तर बघा याची ऑफिशियल माहिती सध्या आली नाही आहे. सध्या अशा माहिती मिळत आहेत की त्रेसष्ट पास त्रेसष्ट टक्कांपासून सदुसष्ट टक्कांपर्यंत हा गेलेला आहे. जो काही थोडा हलका माल असेल त्याला सत्तावन्न अठ्ठावन्न टक्कापासून, म्हणजे हे ऑफिशियल नाही आहे अजून सध्या, फक्त हे अशा बातम्या आहेत म्हणून आपल्याजवळ ऑफिशियल माहिती नाही आहे. जे मी तुम्हाला त्रेसष्ट सदुसष्ट ज्या टक्का सांगितलं हे बांगलादेशी करन्सी आहे, त्याचं तुम्ही भारतात काय होते ते तुम्ही करून घ्या. सध्या आपल्यावर त्याची बाजारभावाची ऑफिशियल माहितीही नाही आहे. तर मित्रांनो बघा, काल सात कांदा गाड्या ह्या बांगलादेशला निर्यात झाल्या होत्या, आज पंचवीस कांदा गाड्या झाल्या. येणाऱ्या काळात आणखीनही याची संख्या वाढू शकते आणि येणाऱ्या काळात जर जेवढ्या जास्त कांदा गाड्या ह्या बांगलादेशला निर्यात होतील तेवढीच आपल्याला भारतीय बाजारात वाढ ही पाहायला मिळणार आहे आणि हा एक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी ही असू शकते. त्यासोबतच मित्रांनो आपल्याला बाजार समित्यांमध्येही एक चांगलं वातावरण यामुळे पाहायला मिळत आहे. कांद्याची आवक सर्व बाजार समित्यांमध्ये वाढली आहे. नवीन कांदाही मोठ्या प्रमाणात बाजार समित्यांमध्ये येत आहे. बेंगलोर बाजार समितीमध्ये आपल्याला पाच हजार प्लस कट्टे हे पाहायला मिळाले. चेन्नई बाजार समितीत सुमारे पंचवीस प्लस नवीन कांदा गाड्यांची आवक झाली. मात्र या नवीन कांद्याला जुन्या कांद्यासारखा बाजारभाव मिळत नाहीये, म्हणून तेथील शेतकऱ्यांनाही एक आपण सांगू इच्छितो की आपला कांदा हा पूर्णपणे होऊ द्या, चांगल्या प्रकारे कांदा झाल्यावरच त्याला बाजार समितीमध्ये आणा, जेणेकरून तुम्हालाही चांगले दर हे मिळतील. बाकी तुम्हाला मित्रांनो याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे कृपया विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.